शेतकरी शेती, शेती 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 रासायनिक रासायनिक तर ही आपल्या शरीराला धोकादायक आहे आणि सेंद्रिय शेती हे आपल्या शरीराला उपयुक्त आहे तर तुम्ही बाजारात गेला असल भाजीपाला आणला तो धुतला आम्ही बनवलं तर तुम्ही आजारी पडले असेल तर त्याचं कारण असं आहे तर त्या भाजीपाल्यामध्ये रासायनिक तत्व वापरले जात रासायनिक वापरले जातात म्हणून तुम्ही आजारी पडता आणि याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे बनाण्याची शक्य आहे आणि त्याच्यामध्ये शेणखत वापरलेलं आहे त्याचे वेगळे प्रकार असतात गांडूळ खत शेणखत कोंबडी खत आणि फ्लावरचे शेत आहे त्याच्यामध्ये शेणखत वापरलं आहे गुलाबाचं शेत आहे त्याच्यामध्ये शेणखत वापरलं आहे आणि हे शेंगदाण्याची पेंट आहे गाईचं खाद्य हे शेंगदाण्याची पेंट आणि हे उडदाची डाळ आहे म्हणजे याची आपण आमटी पण खातो आणि गाईचं खाद्य पण आहे